अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर 26 ऑगस्टला आहे हरतालिका व्रत. तर हरतालिका व्रत कोणी करावं, कसं करावं, त्या दिवशी चुकूनही अशा काही गोष्टी आहेत त्या करू नये. तर हे व्रत कसं करायचं आहे त्याचीच माहिती बघणार आहोत, त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हरतालिका व्रत हे महिलांचं सगळ्यात जास्त आवडीचं व्रत आहे, कारण ह्या दिवशी आपण भगवान शंकरांची शिवलिंग बनवून त्याची पूजा करत असतो. त्याच्यामुळे ह्या व्रताला अधिक महत्त्व आहे, कारण आपण आपल्या हाताने शिवलिंग करत असतो, त्याच्यावर अभिषेक करत असतो, त्याची पूजा करत असतो मनोभावे, आणि आपल्या सौभाग्याला दीर्घ आयु लाभावी, सौभाग्य बळकट व्हावं अशी भगवान शंकरांकडे प्रार्थना करत असतो. आणि मनोभावे हे व्रत आपण पूर्ण दिवसभर पाळत असतो. तर हे व्रत करते वेळेस अशा काही गोष्टी आहेत त्या चुकूनही करू नये. म्हणजेच काय तर बघा, सुहासिनीचं हे व्रत आहे, सौभाग्याचं हे व्रत आहे, त्याच्यामुळे काळ्या रंगाचं वस्त्र किंवा काळ्या रंगाची काही वस्तू कधी परिधान त्या दिवशी अजिबात करू नये. मग ती कोणती का असेना, अजिबात काळा रंग म्हणजे पूर्ण वर्ज्य त्या दिवशी करायचा, अजिबात घालायचा नाही आहे, कारण तो अशुभ मानला जातो पूजा पाठ सेवासाठी. कारण त्या काळ्या रंगावर अशुभ शक्तीचा प्रभाव खूप लवकर पडत असतो आणि मग आपल्या सेवेमध्ये विघ्न येतं, आपल्या पूजामध्ये विघ्न येत असतं. त्याच्यामुळे असं काही होऊ नये, त्याच्यामुळे काळा रंग अजिबात घालायचा नाही आहे, परिधान करायचा नाही आहे. त्याच्यानंतर आपण उपवास करणार आहोत त्या दिवशी पूर्ण दिवसभर, म्हणजे दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. आपण जेव्हा ती पूजा करत असतो दुसऱ्या दिवशी त्या पूजेचं उत्तर पूजा करून नैवेद्य वगैरे दाखवून आपण त्या पूजा करून नैवेद्य दाखवून नंतर आपण उपवास सोडायचा असतो. त्याच्यामुळे दिवसभर उपवास करायचा. बऱ्याचशा महिला विना खाऊन पिऊन उपवास करतात, म्हणजे माता पार्वतीने हे व्रत केलेलं आहे भगवान शंकरांना प्राप्त करून घेण्यासाठी. त्यासाठी तिने झाडाची पिकलेली पानं खाऊन हे व्रत केलेलं आहे. तर बऱ्याचशा महिला म्हणजे नुसतं कोणी पाण्यावर उपवास करतं, कोणी फळावर करतं, कोणी नुसतं दूध पिऊन करतं, कोणी तर निर्जला, एकदम निर्जला व्रत करतं हे. तर बघा, तुम्हाला होत असेल तर आवर्जून करा, कारण आपण कहाणी त्याच्यातली वाचतो, त्याच्यामुळे कहाणीमध्ये तसं दिलेलं आहे की या व्रताला फलाहार पूर्ण वर्ज्य आहे म्हणून फराळाचं खाणं. त्याच्यामुळे बऱ्याचशा महिला खात नाही. तर तुम्हाला सहन होत असेल, म्हणजे उपवाशी राहणं तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्की करा. पण देव असं म्हणत नाही की तुम्ही इतकं निरंकार राहा म्हणून. आता आपली तब्येतीनुसार आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याला जमतं की नाही. नसेल जमत तर तुम्ही फराळाचं करू शकता. गरोदर महिला असतील तर त्यांनी तर आवर्जून फराळाचं करून हा उपवास करा. पण हा उपवास करते वेळेस त्या म्हणजे आपण जेव्हा हे व्रत करतो, ह्या व्रताला सुरुवात केलेली आहे, जेव्हा सुरुवात केलेली आहे नंतर त्याच्यामध्ये खंड पडू द्यायला चालत नाही. मग तुम्ही खाऊन पिऊन व्रत करा, कसं कसं करा, पण हे व्रत करा.
त्याच्यानंतर हे व्रत करते वेळेस पूजा आपण जेव्हा करतो, शिवलिंग बनवून आपण ही पूजा करत असतो. तर ही शिवलिंग रेतीची बनवायची असते, मातीची नाही, तर रेतीची बनवायची. रेती जेव्हा आणतात तेव्हा रेती स्वच्छ धुवून घ्यायची, कारण रेती कुठली आहे काय आपल्याला माहिती नसतं. त्याच्यामुळं अगोदर ती स्वच्छ पाण्याने, एक दोन पाण्याने धुवून घ्या, तिला शुद्ध करा, गोमूत्र गंगाजल वगैरे टाकून नंतर शिवलिंग तयार करून मग त्याची पूजा करा. त्याच्यानंतर हे व्रत सुवासिनी महिला हे व्रत करतात, पण आपल्या कुमारिकासुद्धा हे व्रत करू शकतात. त्यांच्या भविष्यकाळामध्ये त्यांना चांगला जोडीदार मिळावा यासाठी कुमारिका महिलासुद्धा हे व्रत, कुमारिका मुलीसुद्धा हे व्रत करू शकतात. त्याच्यानंतर विधवा महिला हे व्रत करू शकतात का? अर्थात हो, कारण हे व्रत म्हणजे भगवान शंकरांची ही पूजा आहे. आपण एक पूजा करत असतो, त्याच्यामुळे ही पूजा कोणीही करू शकतं. असं काही नाही की सुवासिनी महिलाच करू शकतात म्हणून. कोणीही हे व्रत, कुमारिका विधवा कोणीही हे व्रत करू शकतं. तर सर्वजणांनी हे व्रत करायचं आहे, पण नक्की करा, म्हणजे फराळाचं वगैरे करून करा, पण व्रत करा, कारण खंड पडू देऊ नका ह्या व्रतामध्ये. त्याच्यानंतर हे व्रत करते वेळेस कोणाची निंदा करायची नाही आहे, कारण हे व्रत आपण जेव्हा करतो खूप मनोभावे करत असतो, आपली मनातील इच्छा पूर्ण व्हावी यासाठी करत असतो. त्याच्यामुळं कोणाची निंदा त्या दिवशी करायची नाही, कोणाविषयी वाईट बोलायचं नाही आहे. त्या दिवशी सहसा कमी बोलण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आपल्याकडून कोणाविषयी वाईट बोलण्यात येणार नाही. कोणाचे संपर्क कमी करायचा प्रयत्न करायचा. त्याच्यानंतर त्या दिवशी आपण कहाणी आवर्जून वाचायची. हरतालिकेची कहाणीचं बुक भेटतं, तर ते बुक आणायचं, त्याच्यामध्ये हरतालिकेची कहाणी बघायची आणि ती अजून वाचायची. त्या दिवशी कोणाच्या घरचं खायचं नाही आहे, कारण पूर्ण दिवसभर आपला उपवास असणार आहे आणि एवढी पूजा आपण करत असतो आणि कोणाचा दोष आपल्याला लागू नये, त्याच्यामुळे कोणाच्या घरचं खाऊ नये, कारण सर्वात जास्त गुरुमाऊली सांगतात की दोष हे अन्नातून लागत असतात. त्याच्यामुळे कोणाच्याही घरचं अन्न काय पाणीसुद्धा त्या दिवशी प्यायचं नाही आहे. त्याच्यामुळं असे काही नियम आहेत ते आपल्याला पाळून हे व्रत करायचं आहे, जेणेकरून आपल्या व्रताचं जे काही फळ आहे ते पूर्ण आपल्याला मिळेल आणि आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल, आपल्या सौभाग्याला दीर्घ आयु लाभेल, आपलं सौभाग्य दीर्घ बळकट होईल. हे व्रत पूर्ण मनोभावे करायचं आहे, कोणतीही चूक त्या दिवशी अजिबात करायची नाही आहे. तर हे लक्षात ठेवा सर्व महिलांनी. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांची आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.